नमस्कार दोस्तानो, कसा आहे परिसर? एकदम तळ्याच्या काठाला किती भारी वाटत असेल बघा. एकदम तळ्याच्या कडेला आहे बघा. हो, कसं आहे पाणी? जिकडं बघल तकडं समुद्र असल्यासारखं वाटायला लागले. ह्या माळाला समुद्र कधी बघायला मिळत नव्हता, पण त्या समुद्राची हुबेहूब प्रतिकृती हे आपलं तलाव आहे बघा. कसं काटोकाट फुल शिगण भरले या तलावाचं. आतापर्यंत अर्धा फूट पाणी कमी झाले, फक्त अर्धा फूट. म्हणजे पुढचा पावसाळा येईपर्यंत किती पाणी कमी होईल तुम्हीच मला अंदाज सांगा. आणि तळ्याच्या काठाला तुम्हाला सांगतो, म्हशीसुद्धा आपल्या आनंदानं हिंडते, कारण का त्यांना हिरवगार लुसलुशीत गवत आवडतं. आपल्याला कसं नवीन कालवण, नवीन ताजी ताजी भाकर खाताना किती भारी वाटतो, तसंच मानवाप्रमाणे पण जनावराचं बी तसंच आहे. ह्यांना फक्त चारा पाहिजे, लुसलुशीत हिरवागार कोवळा चारा पाहिजे. दोस्तानो, इतकं भारी वाटतंय. थंडी, गुलाबी थंडी असून सुद्धा तळ्याच्या काठाला आला का जरा गरम लागतंय. याचं कारण पाणी उशिरा तापतं आणि उशिरा निघतं, त्यामुळे ही आसपासचा जो परिसर आहे का हा सगळा उबदार राहतो. तळ्याकाठच्या लोकांना थंडी जाणवत नाही, अजिबात सुद्धा जाणवत नाही. मला तुम्हाला सांगतो, पाणी घेऊन यायला लागते. आणि आता मी पहिलं त्या बाटलीला फडकं बांधत होतो, आता मला फडकं बांधायची गरज नाही, का तर थंडी कडक आहे आणि दुपारचं थोडं ऊन पडलं आणि पाणी सुमूत झालं तरी पिऊ वाटतंय. त्यामुळं बघा मी तुम्हाला अजिबात फडकं बांधत नाही. नाही मला पहिलं सारखं फडकं बांधायला लागायचं, असं काम आहे. आणि ह्या तळ्याच्या काठाला तुम्हाला सांगतो येलतारा जास्त उगवले. पहिलं खुरडं करायला येलताराचा उपयोग होत असे, पण आता तुम्हाला सांगतो खुरडं सगळं आता जाळीचं निघाले. हा भाई कसा येलतार, तळ्याच्या काठाला येलतारच फुललंय. मग आता ह्याचा काय उपयोग आहे? ते खुराडा जर बंद झालं, येलतारान पहिलं खुराडा करत होती, ती खुराडच बंद झालं. आता सगळं तुम्हाला सांगतो जाळीचं पत्र्याचं बनवून मिळते. आणि एकदा बनवलं की टेन्शन नाही. पहिलं खुरडं सारखं बनवायला लागायचं आणि रात्रीचं जर भोका आला तर खोरडं खालनं उचलून तुम्हाला सांगतो कोंबड्या नाही. म्हणून लय जणांनी बघा ती खोरडच बंद करून टाकलं. आता तुम्हाला सांगतो यलतराचा वापरच होत नाही. आता यलतराचा वापर कधी होणार, कवा होणार हे आता तरी अजून कोंबड्याची पिल्लं काढायला अजून बसवायला लागते. तर बारकी बारकी कुडूक ही तयार होती ती अजून, पण पहिल्यापेक्षा प्रमाण कमी झाले बघा. दोस्तानो, डोळं सुद्धा माझं दिसेना बघा, एवढं दुपारचं कडक मधी ऊन पडले. 11 वाजेपतोवर थंडी, पुन्हा 4 वाजल्यापासून थंडी, आणि मधला काळ जो असतो तोच फक्त तुम्हाला सांगतो ऊन ऊन, वारा, पाऊस, वादळे अशा सगळ्या प्रकारांचा आपल्याला सामना करावा लागतो. मग ह्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीला तोंड देऊन जो तग धरून उभा राहतो यालाच जीवन असे म्हणतात. म्हणजे शांत डोक्यानं विचार करून घेतलेला निर्णय कधीही चांगला आणि घाई गडबडीनं घेतलेला निर्णय कदापिही चांगला नसतो. कसं आहे माहिती आहे का, आता माळाला तुम्हाला सांगतो सगळ्या प्रकारे कुसळ झाली, पण आपल्या इथं अजून म्हणजे तलावाच्या काठाला तेवढी कुसळ झाली नाही ती, नाही सगळीकडे वाळलं गवत झाली, वाळलं गवत गवत. पण कसं आहे माहिती आहे का, वाळ्या गवताची कशी आहे बाई, वलगार गवत, म्हणजे वाळलं गवत आणि वलं गवत दोन्ही मिक्स असेल तर तुम्हाला सांगतो जनावरं फुल खाते. बघा 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये सगळं तलाव गच्च भरलं. बघा इकडून ह्या तळ्याचं पाणी ह्या नाल्याला थटलंय. ही नाला जर नसतं तर पाणी अजून लांब गेलं असतं, लांब लांब गेलं असतं. म्हणजे तलावात आपल्या पाणी किती बसते बघा. ह्या तलावाची साठवणूक क्षमता अजून वाढवायला पाहिजे होती. जेवढं पाणी जास्त बसल तेवढा स्थानिक लोकांना फायदा असतो.
बरोबर आहे. लांब लांब नाही, ह्या आपल्या तलावाचं पाणी आटतच नाही, कारण का बेसाल्ट खडक असल्यामुळं पाणी पाजरायचा भागच नाही. लांबून लांबून सगळ्या आसपासची तलाव सगळी आटतील उन्हाळ्यात, पण आपला तलाव कधीच आटत नाही. म्हणून आपल्या तलावात तुम्हाला सांगतो, मेंढरं जर कुणाची धुयाची असली तर ह्या तलावात येतील. उन्हाळ्या पावसाळ्या पाक मिरगापर्यंत धुयाची म्हटलं मेंढरं तर सगळी लोक ह्या तयारात येते ती, बाहेर कुठं सुद्धा जात नाही. असं आहे बघा ह्या तलावाचं वैशिष्ट्यच आहे की पाणी कसलंच पाझरत नाही. म्हणजे कसला खडक म्हणायचं, भूकंपाचे धक्के साईटनं बसतील पण ह्या आमच्या लोटेवाडीत भूकंपाचा धक्का बसत नाही. याचं कारणच आहे अतिशय टणक असा खडक आहे, हादरा बसेल, घरातली भांडी पडतील, रॅकवरची भांडी पडतील, दरवाजे धडधड करतील, फतर धडधड करत. पण इथं भूकंप होऊन घरं पडलेल्याचं अजून तरी उदाहरण आहे. आले की का खा वाट ना का आली हात पाणी आली बघा, तिला फक्त पाणीच पाहिजे. हिंडायचं सोडते बघा. जनावरला कसं माहिती आहे का, खायला भरपूर असलं की जनावर हिंडायच्या नादाला लागत नाही, पुढं पुढं पळायचं. म्हणजे माझ्या मागं जनावर आली पाहिजे. आता तिला पाणी तर कुठं प्यायचं आहे, पाण्याकडेला हिंडत बसली, पण तुम्हाला सांगतो पळत गेली. अगं आले गे आले, आता मी पुढे गेलो का पुढे गेली बघा. काय सांगायचं, हे मशीन तर लय पिडलंय, हिला आता पुढच्या वर्षी इकून टाकायचं, कारण का जी जनावर दमवती ती जनावरच आपल्याला ठेवायचं नाही. जनावर कशी पाहिजे ती चांगली पाहिजे, ती शांत पाहिजे ती. आणि हे आमची जनावर पुढं मागं पुढं मागं नुसतं पळायचं काम आहे. तर दोस्तांनो, अजून यलतरापासून कोण कोण खुडकं बनवतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा बघा, कारण का आता आमच्याकडे तर प्रमाण कमी झाले, मग तुमच्याकडं आहे का हे बी सांगा. आणि तुमच्याकडं तलावातलं पाणी असं क्षमतेनं पूर्ण भरलं आहे का आता कमी व्हायला लागलं आहे का? तुमच्या आसपास एखादी चांगली मोठी नदी आहे आणि त्या नदीचं नाव बी सांगा मला, म्हणजे मला बी कळेल ना नवी जुनी बातमी, बाबा अमुक अमुक ठिकाणी इकडे इकडं अशा प्रकारची नदी आहे, तलाव आहे, तलावाचं नाव बी सांगा. हा रे गे खा वाटतं ना का खायचं म्हणलं की पुढं पुढं पळशील, पाणी पाहिजे ना त्यांना, पाण्या काठाला असून सुद्धा पाणी पाणी करतील. इतकी अवस्था जनावर आहेत बघा, नीट खाती ती कुठं.